तिच्या नावावर नगरपालिकेच्या माध्यमातून 1 लाख रुपयाची ठेव ठेवणारी ही पन्हाळ्याची मुलगी, त्या मुलगीचं सगळं उद्याचं शिक्षण, तिच्या लग्न करून देण्यापर्यंतची जबाबदारी ही नगरपालिका घेणार आहे. अशा प्रकारची ही संकल्पना एवढ्या शक्तीनिशी राबवण्याचा सुद्धा हा निर्धार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आज आमच्या नगरपालिकेच्या बजेटमधनं आम्हाला महिला बाल कल्याणसाठी पैसे ठेवावे लागतात. आता ही रक्कम म्हणजे दिव्यांग कल्याणसाठीची आणि महिला बाल कल्याणसाठी ही रक्कम आम्हाला आमच्या उत्पन्नातून वाढवता येईल का? आणि पन्हाळ्यावरच्या महिला आज सेवा उद्योगाच्या माध्यमातून पन्हाळ्याला येणारे प्रचंड मोठे पर्यटक आहेत, त्यांना वेगळ्या वेगळ्या सुविधा देत असताना त्यांना अजून चांगल्या कुठल्या आर्थिक विकासाच्या योजना त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचवता येईल का, यासाठी सुद्धा एक पाऊल पुढे जाऊन नगरपालिकेच्या माध्यमातून आपण काही करू शकतो का, हाही प्रयत्न उद्याचा एक सुराज्याचा संकल्प म्हणून आपल्या सगळ्यांच्या सहभागातून आम्हाला या ठिकाणी राबवायचा आहे. तर मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करणार आहे की खरोखर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या राजकारणात पाठवत असताना आमचं राजकारण, आमचं सगळं समाजकारण मनापासून सांभाळत असताना जे पाठबळ आणि आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी दिलेले आहेत, तशाच पद्धतीचा आशीर्वाद माझ्या या सगळ्या उमेदवारांना, नगराध्यक्षाच्या उमेदवारांना, सगळ्या सहकार्यांना द्यावा, एवढीच मनस्वी प्रार्थना आज तुमच्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी करतो. आणि ह्या सगळ्या संकल्पनांना आपलं प्रचंड मोठं पाठबळ मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.